सर, तालुक्यात पावसाचं प्रमाण कमी आणि शेतकरी काही ठिकाणी आता पेरणी क करत आहेत, तर आपण शेतकऱ्यांना काय आवाहन करू इच्छिता?
अ, अद्यापर्यंत तसं पाहिलं तर जून महिन्यामध्ये आपल्याकडे अ, पावसाची नोंद नाही, परंतु अ, ज्या ज्या शेतकऱ्यांकडे संरक्षित सिंचनाची व्यवस्था आहे अशा शेतकऱ्यांनी आपल्या तालुक्यामध्ये जो अ, पूर्व हंगामी कापूस आपण म्हणतो किंवा बागायती कापूस म्हणतो, या अशा जवळपास बारा ते तेरा हजार हेक्टरपर्यंत कापूस या पिकाची लागवड झालेली आहे. यासोबतच साधारणतः दोन हजार हेक्टरपर्यंत मक्याची लागवड झालेली आहे. परंतु या प्रसंगी मी सर्व शेतकऱ्यांना एक विनंती करतो की जोपर्यंत आपल्या तालुक्यामध्ये एक साधारणतः सत्तर ते शंभर मिलीमीटर पाऊस पडत नाही तोपर्यंत आपण खरीपाच्या पिकांच्या पेरणीची घाई करू नये, अन्यथा आपल्याला दुबार पेरणीचं संकट जे आहे त्याला तोंड देण्याची वेळ येऊ शकते. त्या अनुषंगाने आपण अद्यापही हवामान खात्याचा यावर्षी चांगला पाऊसमान असण्याबाबतचा एक अंदाज आहे, वातावरण देखील त्या दृष्टीने पोषक आहे. तर येत्या काही कालावधीमध्ये जोपर्यंत एक सत्तर ते ऐंशी मिलीमीटर पाऊस पडत नाही तोपर्यंत पेरणीची घाई करू नये अशी या प्रसंगी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. खरीप पिकांची पेरणी करताना त्यातल्या त्यात कापूस पिकाची लागवड करताना मी सर्व शेतकऱ्यांना एक विनंतीपूर्वक आवाहन करू इच्छितो की आपण जास्तीत जास्त कडधान्य पिकांचा जर आंतरपीक म्हणून समावेश केला तर नक्कीच आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हटलं की जमिनीचे आरोग्य राखण्यासाठी या पिकांचा खूप चांगला फायदा होणार आहे. यासोबतच आपल्याला एक पूरक पीक आणि पूरक आर्थिक उत्पादनासाठी देखील आपल्याला या पिकांचा फायदा होणार आहे. पाऊसमान कसा असेल हा जरी अंदाज आपल्याला वर्तवला गेला असेल तरी कमी पाऊसमान जरी झाला तरी आपल्याला एक संरक्षित हमीचं पीक म्हणून आंतरपिकाकडे पाहता येईल. या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त आपल्या या तालुक्यामध्ये उडीद, मूग आणि तूर या पिकांचे जर आंतरपिकं म्हणून सर्व शेतकऱ्यांनी समावेश करावा आणि नक्कीच गेल्या दोन वर्षापासून आपल्या कृषी विभागाच्या वतीने जे आवाहन करण्यात येत आहे त्याला शेतकऱ्यांचा चांगला एक मोठा प्रतिसाद मिळत आहे. तर त्या दृष्टिकोनातूनच यावर्षी देखील नियोजन करावे ही विनंती.